नमस्कार, माझे एक गाणं आहे नाय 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 अरे नाय नाय नाय. आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. एका नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय नाय नाय, त्यांना त्यांच्या भविष्याची चिंता नाही. महत्त्व कळत नाही, हित कळत नाही. नाय नाय नाय, त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळत नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, त्यांना जीवनाचं मूल्य कळत नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, त्यांना जीवनाचं मूल्य कळत नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, इच्छा नाही, तयारी नाही, आवड नाही, गोडी नाही. इच्छा नाही, तयारी नाही, आवड नाही, गोडी नाही, जिद्द नाही, चिकाटी नाही. हाय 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 फक्त टाइमपास हाय, हाय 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 फक्त टाइमपास हाय. नाय नाय नाय, जबाबदारी कर्तव्याचं पालन नाही. नाय नाय नाय, जबाबदारी कर्तव्याचं पालन नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही, कोणतीच काळजी नाही. संयम नाय, सहनशीलता नाही, प्रेम नाय, मायादया नाही, शिस्त नाही, शिस्त नाही. संयम नाही, सहनशीलता नाही, प्रेम नाही, मायादया नाही, शिस्त नाही, शिस्त नाही, धीर नाही, धैर्य नाही. हवी हवी त्यांना मौज मस्ती हवी, हवी हवी त्यांना मौज मस्ती हवी. नाय नाय नाय, गंभीरता नाही. नाय नाय नाय, गंभीरता नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय नाय नाय, कोणता ध्येय ध्यास नाही, जाणीव नाही, दूरदृष्टी नाही. नाय नाय नाय, त्यांना त्यांच्या मनावर नियंत्रण नाही. नाय नाय नाय, कोणता ध्येय ध्यास नाही, जाणीव नाही, दूरदृष्टी नाही. नाय नाय नाय, त्यांचे त्यांच्या मनावर नियंत्रण नाही. नाय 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 नाय, मनाला वाटेल ते मनमर्जी सारखं त्यांचं वागणं बोलणं राहणं हाय. मनाला वाटेल ते मनमर्जीप्रमाणे त्यांचं वागणं बोलणं राहणे हाय. हाय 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 हाय. नाय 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 नाय, त्यांना कळत वळत नाही. नाय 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 नाय, त्यांना कळत वळत नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. पाहिजे तेवढा टाइमपास करतात ते, मस्ती मस्ती मौज मस्ती करतात ते. पाहिजे तेवढा टाइमपास करतात ते, मस्ती मस्ती मौज मस्ती करतात ते. आईवडिलांचे ऐकत ते ऐकत नाही, आईवडिलांचे ऐकत ऐकत नाही. नाय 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 नाय, त्यांना येणाऱ्या भयंकर संकटाची जाणीव नाही. नाय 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 नाय, त्यांना येणाऱ्या भयंकर संकटाची जाणीव नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय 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 अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. हिंमत लवकर हरतात ते, प्रयत्न प्रयत्न करत नाहीत ते.
हिंमत लवकर हरतात ते, प्रयत्न प्रयत्न करत नाहीत ते, सावध सावध राहत नाहीत ते, आपल्याच धुंदीत आपल्याच नादात राहतात ते, वावरतात ते. मग बसली भयंकर ठेच तर रडत बसतात ते, रडत बसतात ते. नाय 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 नाय, त्यांना दूरदृष्टी काळजी नाही. नाय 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 नाय, त्यांना दूरदृष्टी काळजी नाही. नाय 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 नाय, त्यांना दूरदृष्टी काळजी नाही. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही, कोणतीच काळजी नाही. जीवन आहे खूप खूप डेंजर, समस्या अडचणी संकट दुःखाचे कटकटीचे माहेर. जीवन आहे खूप खूप डेंजर, समस्या अडचणी संकट दुःखाचे कटकटीचे माहेर. कधी काय होईल किंवा कोणते संकट येईल हे सांगता येत नाही, हे सांगता येत नाही, हे सांगता येत नाही, हे सांगता येत नाही. स्थिती परिस्थिती कधी कोणता रंग बदलेल हे सांगता येत नाही, हे सांगता येत नाही. नाय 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 नाय, या विद्यार्थ्यांना यांची जाणीव नाही. नाय नाय नाय, या विद्यार्थ्यांना याची जाणीव नाही, जाणीव नाही. नाय नाय नाय, जाणीव नाही. नाय नाय नाय, जाणीव नाही. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही, कोणतीच काळजी नाही. राग राग राग, क्रोध क्रोध खूप खूप येतोय त्यांना, कंटाळा कंटाळा येतोय अभ्यासाचा कंटाळा त्यांना. राग राग, क्रोध क्रोध खूप खूप येतोय त्यांना, कंटाळा कंटाळा येतोय अभ्यासाचा कंटाळा त्यांना. हवाय हवाय मोबाईल, भारीचा मोबाईल त्यांना. गाडी गाडी नवी गाडी हवी आहे त्यांना. सर्व सर्व सुविधा पाहिजे त्यांना, सर्व सर्व पाहिजे त्यांना. पण अभ्यास नको, पण अभ्यास नको त्यांना, पण अभ्यास नको त्यांना. मायबापाच्या अतोनात कष्टाची जाणीव जाणीव नाही त्यांना, जाणीव जाणीव नाही त्यांना, जाणीव जाणीव नाही त्यांना. पण कधी कधी, पण कधी कधी त्यांना हे कळणार हाय, पण कधी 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 त्यांना हे कळणार हाय, कळणार हाय, हाय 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 कळणार हाय, हाय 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 कळणार हाय. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. करावा त्यांनी छान छान अभ्यास, घ्यावा त्यांनी ध्यास ध्यास. करावा त्यांनी छान छान अभ्यास, घ्यावा त्यांनी ध्यास ध्यास. असावा असावा त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टीचा ध्यास, असावा त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टीचा ध्यास. हव्यास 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 हव्यास. आईवडील शिक्षक यांना रत्न मानून, अलंकार मानून करावे त्यांनी आपले जीवन झकास, आपले जीवन झकास. हाय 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 तर जीवन सुखी हाय, हाय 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 तर जीवन सुखी हाय, हाय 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 तर जीवन सुखी हाय. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही.
नाय नाय नाय, नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही, कोणतीच काळजी नाही. आवड गोडी इच्छा तयारी, जिद्द चिकाटीची गाठ बांधून, आवड गोडी इच्छा तयारी, जिद्द चिकाटीची गाठ बांधून, संयमशीलता सत्य धाडस याची दोरी बांधून, याची दोरी बांधून, ध्यास जाणीव दूरदृष्टीची दोरी बांधून, दोरी बांधून, फुलवावी सजवावी सुंदर भविष्याची वात, सुंदर जीवनाची वात, श्रम परिश्रम मेहनत माणुसकी धाडस, चांगल्या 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 गोष्टीची गुणाची धीरधैर्याची पेटवावी वात, पेटवावी वात. तरच अंतरच, तरच अंतरच जीवन जीवन सुंदर सुंदर झकास होणार हाय. तरच अंतर, तरच अंतरच जीवन जीवन झकास सुंदर होणार हाय, होणार हाय, हाय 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 होणार हाय, हाय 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 होणार हाय. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही, कोणतीच काळजी नाही. जीवन पुन्हा येत नाही, वेळ संधी पुन्हा येत नाही, आयुष्य पुन्हा फुलत नाही. जीवन पुन्हा येत नाही, वेळ संधी पुन्हा येत नाही, आयुष्य पुन्हा फुलत नाही. म्हणून म्हणून ध्यानात मनात पक्के घ्या, नको धिंगाणा, नको मस्ती, नको निष्काळजीपणा, नको टाइमपास, नको रागक्रोध, नको वाईटपणा. तरच अंतरच, तरच अंतरच भरगच्च यश मिळणार हाय. तरच अंतर, तरच अंतरच भरगच्च यश मिळणार हाय. जीवन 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 आनंदाने फुलणार हाय. जीवन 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 आनंदाने फुलणार हाय, आनंदाने फुलणार हाय, आनंदाने फुलणार हाय, आनंदाने फुलणार हाय. नाय नाय नाय, नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय नाय नाय, त्यांना त्यांच्या भविष्याची चिंता नाही, महत्त्व कळत नाही, हित कळत नाही. नाय नाय नाय, त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळत नाही. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, त्यांना जीवनाचं मूल्य कळत नाही. नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, त्यांना जीवनाचं मूल्य कळत नाही. नाय नाय नाय, नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. नाय नाय नाय, नाय नाय नाय, अरे नाय नाय नाय, आजच्या विद्यार्थ्यांना कोणतीच काळजी नाही. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.